नमस्कार. Aajche Dinvishesh या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करतो. आज एक ऑगस्ट आहे, पण एक ऑगस्टचे संपूर्ण दिनविशेष सांगण्यासाठी काही हा व्हिडिओ मी पोस्ट करत नाहीये. तर आज लोकमान्यांची पुण्यतिथी आहे, म्हणजे आजच्याच दिवशी एक ऑगस्ट एकोणीसशे वीस या दिवशी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जगाचा निरोप घेतला. तर टिळक हे स्वातंत्र्य आंदोलनातले एक महान नेते, अत्यंत समर्थ वृत्तपत्र संपादक, उत्तम शिक्षक, प्राध्यापक, गणिती, संस्कृत भाषेचे विद्वान अशा अनेक नात्यांनी आपल्याला त्यांची ओळख आहे, ते परिचित आहेत. आणि त्या व्यतिरिक्त भगवद्गीतेचे भाष्यकार हे या नात्यानेही टिळकांची एक निराळी ओळख आहे. मंडालेच्या कारागृहात असताना एकोणीसशे आठ ते एकोणीसशे चौदा या सहा वर्षांच्या काळात त्यांनी गीता रहस्य नावाचा एक महान ग्रंथ लिहिला आणि तो आपल्यासाठी मागे ठेवला. तर आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांचं स्मरण करावं आणि ते करत असताना त्यांच्यात आणि स्वामी विवेकानंदांमध्ये झालेला भगवद्गीतेविषयीचा एक संवाद आपणास सांगावा अशी इच्छा मला झाली आणि त्या हेतूने हा व्हिडिओ मी करतोय. म्हणजे त्या निमित्ताने लोकमान्यांचंही स्मरण होईल आणि जर ही हकीकत आपल्याला माहिती नसेल, मला असं वाटतं काहींना हा संवाद किंवा ही हकीकत बऱ्याच लोकांना माहिती नसावी बहुतेक, तर ज्यांना माहिती नसेल त्यांना ती माहीत होईल आणि ज्यांना माहिती असेल त्यांच्या माहितीचा किंवा त्यांच्या ज्ञानाची उजळणी होईल आणि त्या निमित्ताने लोकमान्यांना आदरांजलीही वाहिली जाईल अशा हेतूने हा व्हिडिओ मी पाठवतो आहे. तर आपल्याला माहिती आहे की लोकमान्यांचा जो कालखंड आहे तो अठराशे छप्पन्न ते एकोणीसशे वीस असा होता आणि स्वामी विवेकानंदांचा जो कालखंड आहे तो अठराशे त्रेसष्ट ते एकोणीसशे दोन असा होता. तर अठराशे शहाऐंशी साली स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस यांनी इहलोकीची यात्रा संपवल्यानंतर स्वामीजी भारत भ्रमणासाठी निघाले आणि फिरता फिरता ते महाराष्ट्रामध्ये आले. एका रेल्वे प्रवासादरम्यान अचानक लोकमान्य टिळकांची आणि त्यांची भेट झाली. ते एकाच डब्यातून प्रवास करत होते योगायोगाने आणि दोघंही एकमेकांच्या विद्वत्तेने प्रभावित झाले. आणि मग पुण्यात लोकमान्यांनी स्वामींजींना अशी विनंती केली की आपण पुण्यात काही दिवस वास्तव्य करा आणि माझ्या घरी आपण राहा, म्हणजे आपलं आतिथ्य मला करता येईल आणि आपला सहवास मला लाभेल. आणि टिळकांची ही योग्यता ओळखून स्वामीजींनी त्यांची विनंती मान्य केली.
आता बघा की टिळक हे अत्यंत विद्वान व्यासंगी होतेच, चतुरस्त्र होते, विविध विषयांचं त्यांचं ज्ञान होतं आणि स्वामीजीही तसेच होते. म्हणजे स्वामीजी हे सुद्धा अनेक भाषांचे जाणकार, अनेक ग्रंथांचा त्यांनी अध्ययन आणि परिशीलन केलेले, भारत भ्रमणाच्या निमित्ताने विविध लोकांना भेटलेले, अत्यंत अनुभवसंपन्न आणि रामकृष्णांसारख्या महापुरुषांची कृपा संपादन झाल्यामुळे त्यांची एक आध्यात्मिक उंची अशी होती आणि घरातल्या वातावरणामुळे संगीताचं ज्ञान होतं आणि अत्यंत चतुरस्त्र असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. तेव्हा ह्या दोन उत्तुंग व्यक्तिमत्वांची रोज चर्चा होत असे. त्यांच्या चर्चेची पातळी काय उच्च असेल आणि ती चर्चा किती श्रवणीय असेल याचा केवळ आपण कल्पनाच करू शकतो आणि ती ऐकण्याचं भाग्य आपल्याला लाभलं नाही म्हणून थोडीशी मनात हुरहुरही वाटते, अर्थात ते शक्य नाही. परंतु भगवद्गीते संबंधातलं त्यांचं दोघांचं एक संवाद फार छान आहे. एकदा बोलता बोलता स्वामीजींनी लोकमान्यांना असं विचारलं की आपल्याला नाट्य, कला, गायन, संगीत यांची आवड आहे का? तर त्यावरती लोकमान्यांचं जे ठराविक उत्तर होतं ते त्यांनी स्वामीजींना दिलं. लोकमान्य असं म्हणाले की भगवंताने गायलेली गीता ऐकली आणि आता अन्य काहीही ऐकायची इच्छा राहिली नाही. म्हणजे गायनाची आपल्याला आवड आहे का या प्रश्नाचं उत्तर लोकमान्यांनी इतकं मार्मिक दिलं. यावरून भगवद्गीतेचं अलौकिकत्व, भगवद्गीतेविषयी लोकमान्यांना असलेलं प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, तळमळ आणि भगवद्गीतेची योग्यता ही एकाच वाक्यात अत्यंत मार्मिकपणे त्यांनी स्वामीजींना सांगितली. तर हे उत्तर, हा संवाद आपल्यापर्यंत पोहोचवावा हा उद्देश होता. मग त्या निमित्ताने लोकमान्यांचं पुण्यस्मरण झालं, स्वामीजींचं या निमित्ताने आपण आठवण काढली आणि भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या भगवद्गीतेविषयीचे लोकमान्यांचे विचार कसे होते आणि त्यांना किती आतून त्या ग्रंथाविषयी जिव्हाळा होता हेही या निमित्ताने आपल्याला ऐकायला मिळालं. तेव्हा आपल्याला ही माहिती आवडली असेल अशी आशा करतो आणि पुन्हा एकदा लोकमान्यांना आदरांजली अर्पण करून आजचा हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.